पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब येणार आहेत, त्या संदर्भात तुम्ही बंजारा बांधवांना काय आवाहन कराल?
देशाचे एक शक्तिशाली पंतप्रधान असलेले, ज्यांनी हिंदुत्व हा ज्यांचा अजेंडा आहे, असे देशाचे शक्तिशाली पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि या राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदेसाहेब हे नंगाराच्या उद्घाटनाच्या निमित्तानं 5 तारखेला 5 ऑक्टोबर रोजी पोहरादेवी जे बंजारा समाजाचं काशी असं म्हणून परिचित आहे, या ठिकाणी नंगारा भवनच्या उद्घाटनासाठी येत आहेत. त्यासाठी या हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील सर्व समाज बांधवाला जास्तीत जास्त संख्येने तिथं उपस्थित राहण्यासाठी आवाहन करण्यासाठी एक समाज बांधवाची एक बैठक इथं या तळ्याच्या वाडी इथं आयोजित केलेली आहे. त्या बैठकीसाठी हदगाव तालुक्यातील 36 तांड्यातील सर्व नाईक कारभारी तसेच हिमायतनगरमधील 26 तांड्यातले नाईक कारभारी, सरपंच, उपसरपंच, चेअरमन सर्व मंडळी मोठ्या संख्येने इथं उपस्थित होती. त्यांना सर्वांना आम्ही 5 तारखेला 5 ऑक्टोबर रोजी पोहरादेवी येथे उपस्थित राहण्याचं आवाहन केलेलं आहे.